चारशे रुपये डझन आहेत डाळिंबी बांगडी.
झोपली काय?
नाही का, जागीच आहे.
माई, तुला काहीतरी गिफ्ट आलं.
काय? काय आले?
काय माहिती, तुला उघडून दाखवतो, चल.
बर.
बस खाली इथं. आज काय जेवली माई तू?
अं?
काय जेवली?
काय जेवले?
काय? हां,
कांद्याची पात.
कांद्याची पात केली का?
हा, भाकरी ज्वारीची.
अरे वा. हां,
हा,
खरबूज खाते का?
खाते. टरबूज आणलं, खरबूज आहे.
हां, खरबूज आहे, खरबूज आहे, खरबूज.
हा, एक हिडू काढायचा आहे, ते वय दे मला इकडे पेन.
वय देऊ का? धर.
हा,
काय काढते माई त्याच्यावर?
काही काढते मी.
उलटी धरली माई, उलटी धरली बाई ती.
हा,
माई उलटी धरली.
उलटी आहे ना.
स्विच कर.
अरे माझ्या मोबाईलला काय झालं रे?
बघ बरं
बघ ना एवढं.
काय झालं मोबाईलला?
अरे फोनच नाही लागत याचा.
कस काय?
मग काय माहिती काय झाले त्याला.
चार्जिंग संपली माईची.
मग लावा लागेल.
चार्जिंगला नव्हता लावला का रात्री तू?
नव्हता लावला,
मग ते त्याच्यामुळे राहून गेले ते.
ते तिथेच ठेवलेलं.
चार्जिंग संपली याच्यामध्ये.
बर, नेट भर याच्यामध्ये,
काय कशाला लागतं तुला?
मग चालू होईल ना बोलायला.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, भरून देतो तुला, नीट करून देतो.
हा,
चार्जिंग नाही केली त्याच्यामुळे ते बंद पडलं तुझं मोबाईल.
लावा लागेल.
काय ग माई?
अरे हे खोबरं फोडलं तर खराब निघलं हे. काय करायचं आता ह्याला? टाकून द्यावं.
जाऊन दे, आपण ते त्यातलं खोबरं आहे ना जाळून टाकते आणि त्याचा धूर करू मच्छरसाठी.
हा, मग राहून द्यायचं.
हां, त्याला क कट करून मी त्याला साईडला घेतो आणि जाळून त्याला आपण धूर करू मच्छरला.
कर मग.
ते मच्छर बिच्छर येतात ना रात्रीचे, त्यांच्यासाठी धूर करू मग आपण, है ना.
हा, बर. अरे तू पेन शोध ना मग कुठेतरी, मला चित्र काढायचे. अरे पप्पानी पाकिट आणलं होतं पेनाचं, पेनाचं.
मग कुठं ठेवलं?
काय माहित त्यांनी कुठे ठेवलंय ते.
मी आता सगळीकडे शोधलं पण सापडलं नाही माहीत कुठंच.
ते त्यांची त्यांनाच सापडेन, आपल्याला नाही सापडायचं. ते ठेवते ते एकीकडं, मग कसं काय सापडेल?
हां,
सापडायचं कुठं पण ठेवून देते ते, त्यांचे ठेवणं नाही सापडत.
अरे ते डबा काढून देतो का? ते जे चकले आहेत.
कोणचा डबा काढू माई? वरचा?
ते चकले.
वरचा काढू का?
हा, तळायच्यात त्या.
कोणचा माई, हा का ग?
कोणती?
दर बरं.
हे घे.
काय ग त्याच्यामध्ये? काय माई?
मसाला आहे.
मसाले बिसाले
मसाले
ठेवलेत का काय तुझे सिक्रेट? हां, भाजीत टाकणारे मसाले आहेत का माहिती?
हा.
बघ बरं, उघड बरं.
हे बघ किती छान छान मसाले आहेत.
काय दाखव बरं,
भाजी चांगली होती.
दाखव बरं कोणते कोणते मसाले आहेत ते. कोणचे कोणचे मसाले ठेवलेत बघूया आपण माईनी. चला बरं आता.
हे बघ.
हे कसली पावडर आहे का? दाखव.
मला वाटतं धन्याची काय की.
धनेची आहे.
हा.
धर. आणि त्याच्यात ते कशात टाकायचं असतं?
हा,
आणि ते काय दाखव.
ही दुसरी पावडर आहे.
धर हे. अरे पडलं.
मसाला आहे मसाला.
हे काय आहे?
मसाला आहे तो काळा.
कसला मसाला?
भाजीत टाकायचा.
भाजीत टाकायचा मसाला आहे.
हा.
हं, कोणत्या भाजीत टाकायचं पण?
अरे मसाल्याची भाजी केल्यावर.
कोणती पण?
वांग्याची, बटाट्याची, कशाची.
मग काळ्या मसाल्याची पण भाजी चांगली होती का?
हो. ह्यो बी मसाला. चकल्या कुठे केल्या?
ते काय ते यात टाकल्या?
हे बघ हे चकले.
बघ बरं.
हो, तिखट आहे इथे. मला खायचे ते चकले.
हां,
ताटली दे. बर.
धर.
दोन कशाला?
मग तुला एक मला एक.
एकच दे.
हं.
हं.
कच्च्या पण चांगल्या लागतात आहे ना माई? कच्च्या आवडतात तुला? माईने तर कच्चीच खाल्ली वाटतं आहे ना? होय, चावत नाही.
चावत नाही.
धर.
आपण संध्याकाळी तळू.
बरं बरं ठीक आहे.
हं? ठेवून देते.
आत्ता काय का नको,
आता नको तळायच्या.
राहून दे ना ताटलीतच मग.
नको, घेता येईल नंतर.
कोण दिलेले?
हे आपले
कोण दिले माई? माई
राणीनी. तिखट नाही. अरे ते बॉक्स उघडून दाखव ना मला. त्याच्यात काय आलं?
काय ग माहिती?
वांगे
काय करायचं त्याचं?
भरीत.
भरीत करायचं?
हम्म.
या वांग्याचं भरीत होईन का पण?
नाही व्हायचं, लय बारीक आहे.
मग मसाल्याचं होईन ना याचं?
हा.
मसाल्याचं वांग होईन माई.
हम्म.
काटे आहेत बरं का, जरा जपून.
हा.
है ना? कच्च्या चकल्या खाते काय माहिती तू?
चावत नाही. इथली वाटी घे.
काय म्हणती?
वाटी.
कसली?
वाटी घे आणि त्यात हे वाटाणे.
हं. काय वाटाणे?
हम्म.
इकडं कुठं आहे वाट? हाय हाय माई. हे का?
हा, मला खाऊ दे वाटाणे.
नुसतेच खाती का अशी?
हा, आवडतेत मला.
मग खा. मला पण दे दोन तीन.
हम्म.
अजून दे ना.
हम्म. चांगले लागते.
म्हण नाही चांगले लाग. काय काय
नागिनीच्या पापड्या आहेत.
दाखव.
हे काय? हो. नागिनीच्या पापड्या मी तळून खात असते, मला आवडतात. हे बघ.
हा का?
हा
बघ बरं क कशा असतात त्या.
बघ.
कच्च्या पण चांगल्या लागतात का माय?
हा बघ ना, शिजलेलं आहे ते.
हां
मग चिकासारखं.
हां चांगलं लागतं.
मग तळल्यावर अजून चांगले लागते. एवढे येतात. तळू एखाद दिवशी.
येऊ शकत आहे का आता?
हम्म.
बरं बरं.
नागिनीच्या पापड्या आहेत, त्याच्याबरोबर ठेचा चांगला लागतो.
हां.
हा खा.
काय म्हणते?
चिकासारखं या पापड्यांना.
तुला येतात का आता?
मला नाही येत बाई, ते मिऱ्याला येत, हटायचं असते त्याला. अरे त्याला लई वेळ लागतो बनवायला, अशी वाफ घ्यायला, शिजून द्यावं लागते. आणि मग गोळे करायचे आणि लाटायचे ते. त्याची ते मिशीन आहे
कसली मिशन आहे?
लाटायची
हां.
पापडे.
ती
खाऊन टाक धर.
हे खाऊन टाकू मी?
हा.
ती बॉक्स उघडून दाखव.
कोणचा हा ना?
हा.
बस तू खाली.
वाजले का साडेचार वाजले?
काय म्हणती माई?
साडेचार का पाच.
काय म्हणती?
चांगलं काम करतो, नुसते टाकीतून बसली
काय टाकलं मी?
ते उपारण.
अगं ते विसरून गेलो मी काढायचं मी.
उद्या काय करशील मग? काय काय
तू कुठे चालली?
एका जागेवर ढिगलावर बसायला आणि ते फिरून येते. काय आणायचं?
आणि माई इथं ते चेंडू ठेवला होता, बॉल ठेवले होते मी दोन, कुठे ठेवले ते? कुठे गेले ते?
कुठं बॉल ठेवला? अरे ते खरबूज आहे, खाऊन घे तू.
आणि तुला देऊ का?
मग मम्मी आल्यावर कापता येईल. असं उघड ना.
काय?
ते बॉक्स उघड, काय आहे त्याच्यात बघू.
दर बरं मी उघडलंय, कापला, तू उघड बरं, काय बघ बरं त्याच्यामध्ये. चला माई आता बॉक्स ओपन करताय. काय आलं ग?
अरे ते हे जे लिंबाचं आहे, रस काढायचं.
काय आलं ग माई?
लिंबाचा बॉक्स आहे.
लिंबाचं आहे का?
हा.
लिंबू सरबत करायला आलं का माईला? अरे वा वा वा,
हा,
कोणी पाठवलं काय माहिती?
कुणीतरी पाठीला.
माईला लिंबू सरबत करण्यासाठी कोणतरी ऑनलाईन पाठवलेलं आहे. काढ बरं हे प्लास्टिकचं वड. हे बघा अशा पद्धतीने लिंबू सरबत करण्यासाठी काय काय पाठवतात माई तुला, आहे ना?
हम्म.
होय, उघड बरं.
ते काय हे असं
हा याच्यात तिथं
ह्याच्यात लिंबू ठेवायचं आणि दाबायचं, रस काढायचा.
हा काय हा का?
हा, हे काय
आणि लिंबू सरबत करून प्यायचं म्हण.
लिंबू सरबत करून प्यायचं. काय याच या बॉक्सात टाकून ठेवून देते. मयूर ते केवढेच असन रे.
काय माहिती आता कोणी किती रुपयाला घेतलं आणि पाठवलं ते आपल्याला काय माहिती.
मग मयूर तिकडं फपायचं झाड आहे, फपायचं झाड तोडून आण खायला.
हा हा काय पपई?
हा, ते काय तिकडे ते कम्प्युटर मशीन तर बिघडली होती तर झाली का चांगली?
झाली झाली माई चालू.
झाली का?
अगं माई, ते कॉमेडीचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे खूप.
मग
बघितला का इंस्टाग्रामला?
बघितलं.
इंस्टाग्रामला जाऊन आमची माईला आहे ना, आमची माई टाकायचं इंस्टाग्रामला, तुम्हाला कोंबड्याचा व्हिडिओ बघायला मिळेल. त्याला वन पॉईंटपेक्षा जास्त मिलियनमध्ये व्ह्यूज गेलेले आहेत. तुम्ही पण बघा तो कोंबड्याचा व्हिडिओ.
तुम्ही पण बघा ते कोंबड्याचं इडू इडू इंस्टाग्रामला कोंबड्याचा इडू बघा, जास्त बघितलेलं आहे.
हां. हां.
हा, ते कम्प्युटरची कामं पुरे झाले का नाही? अरे ते कम्प्युटर काय काम करीत असतो?
अगं मी आहे ना माई, ते यूट्यूबवर कोणाचं चॅनल बनवायचं असेल ना, चॅनल बनवून देतो.
हा,
तर त्यांना त्याच्यामध्ये व्हिडिओ कसं टाकायचं, काय करायचं,
ते काम करीत.
हां, पैसे कसे कमवायचे त्याच्यातून यूट्यूबमधून, ते सांगतो त्यांना मी. म्हणजे कोणाला पण आता यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल ना, त्यांच्याकडून मग सगळी माहिती घ्यायची, त्यांना प चॅनल बनवून द्यायचं. तुझ्यासारखं आहेत ना लोक, मला फोन करतात ते.
बर.
ते म्हणतात आम्हाला यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे, त्यांचं खातं जॉईन करून द्यायचं, सगळं काम असतं त्याच्यामध्ये मला.
बर. काय आवडते चांगले?
कोणत्या?
चांगले आवडते ते. तसले नाही हिरव्यान पिवळ्यान त्या नाही भरीत.
मग कोणत्या आवडतात?
मला डाळिंबी आवडतात, लाल आवडतात, या अशा आवडतात.
हां का? हे डाळिंबी कलरचे आहेत का?
नाही, हे नाही डाळिंबी ते.
काय?
चारशे रुपये डझन आहेत डाळिंबी बांगडी.
हा का?